उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बारामती येथे सुरक्षतेबाबत वाहन मालक चालक कार्यशाळा. शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक सुरक्षाविषयक नियमांचे काटेकोरपणे पालन करून सुरक्षितरित्या वाहतूक करावी, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन का अधिकारी सुरेंद्र निकम यांनी केले. यावेळी बारामती, इंदापूर, दौंड तालुक्यातील विद्यार्थी वाहतूक संघटना विद्यार्थी वाहतूक सुरक्षितता नियमांबाबत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बारामती येथे कार्यशाळा आयोजित केली होती. यावेळी सुमारे शंभरहून अधिक चालक व मालक उपस्थित होते. शालेय विद्यार्थी सुरक्षिततेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. नागरिकांकडून प्राप्त होणाऱ्या तक्रारींची दखल घेत कार्यवाही करण्यात येईल, निकम यांनी सांगितले. तसेच वाहन मालक चालक यांच्या सुर समस्याबाबत माहिती घेण्यात आली. यावेळी मोटार वाहन निरीक्षक गंगाधर मेकलवर, रजत काटवटे, विद्यार्थी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष तानाजी बांदल, उपाध्यक्ष दीपक वाघमारे, जिल्हाध्यक्ष जाहिद बागवान, तालुका अध्यक्ष गणेश सावंत, दौंड तालुका अध्यक्ष राजू साठे, इंदापूर तालुका अध्यक्ष विशाल कांबळे, तसेच अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष संजीव बोराटेसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.